98 99 100 एवढेच होते बाई. बाकीचे का नसते गळा आलते का काय? ती चष्मीवाली मावशी होती ती. आता कशी खाली मान घातली, तीच मावशी होती की ती म्हणली पोरगं लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय, कसा मुडदा बसलाय बघा बघा पुढे. काय सांगायचं मावशी, मुडद्यानं आमच्या घराला वाट पाडली. खाली बघ, चार चार दिवस आमच्या घरी यायचा आणि आमच्या पप्पाला म्हणायचा काय बी करा. खाली बघ, खाली बघ. आमचं बी म्हातारा ह्या मॉडेलला भाळलं आणि मुडद्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्यानं. माझा नवरा म्हातारा, नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. आणि म्हातारपणी करतोय मावशी नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला गावल त्यानं मारतोय आहो. असा मुडदा चांगला आहे, कवा कवा मला पिक्चर बघायला सुद्धा. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. लग्न झाल्यापासून बघती मोडकेसे घर. बरं, मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसवीन म्हणलं, यांच्या काय डोंबल्यावर बसू होय. घरात साधा देवाला देवघर नाही मला. घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी. मावशी, वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा आमच्या सोमा महाराजांनी दिली म्हणून मावशी मी कुठं चार माणसात तर आली. तर लग्न झाल्यापासून घरी गावाला बसते, या तोंडाकडे बघत सुद्धा काही लाज वाटत नाही. खाली बघ, खाली बघ. खाली बघ. लग्नात एक मावशी पटका तरी मणी बांधायचा होता की कवा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशी, यांच्या त्रासा त्रासात मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते, मग काय करायचं? बघा किती कुमार दिसतात.
होय, होय.
त्यांचा ओठ जरी पिळला तर 1.5 किलो पू निघतो बाहेर. बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील?
किती वर्ष झाली?
आमच्या लग्नाला का नाही, जवळजवळ 375 वर्ष झाली. दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागले, ह्यांचा लागला कंदील भडकायला. माझं केस लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन मला शिवायला दोरा नाही मला.
नको ग बाई,
मावशी, मी जर कुठं चार आया बायात गेली तर बायकांनी म्हणायचं, "ताई साहेब नाव घ्या." मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं, पण आता इथं आली या सर्व बसलेल्या माता माऊल्याचा मान राखते, महिला मंडळाचा मान राखते. यांचं नाव इथंच नाव घेते, ह्यांना इथंच सोड चिठ्ठी. घटस्फोट घेऊ का नाव?
घ्या की.
नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
ए, आणखीन एक ना.
काय म्हणला?
आणखीन एक.
तुझे मित्र आहेत का ते?
होय, होय.
तरी वाटलंच मुडद्या तुझ्या कलरवर, तुझीच भावकी दिसती या. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली वटपौर्णिमा, परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. परवा झाली वटपौर्णिमा, सुरू झाला ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्याचा सण. सोमा महाराज, तुमच्यासाठी काही पण.
ए, आणखीन एक ना.
काय म्हणला?
आणखीन एक.
खाली बसून चांगला चळ भरलेला दिसते तुला. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, त्यात लोणंदला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्यात लोणंदला आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्याचा तडाखा. 2020 झाला, आता IPL मधलं नाव घेते, ऐक. विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती गुलराव सोने या राज्यात लेणं नाही. आता सगळे आईबाई म्हणतील, बाई चांगली धंदाकडे दिसतीय. आमच्याच दिंडीत आली, आमच्याच दिंडीतला केला. खाली बघ. खुशाल म्हणती नवराच नको. पण मावशी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखे 17-18 लेकरं झाले. ये, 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 ये. लका. चिटकू नको, हात काढ, हात काढ, हात काढ. मावशी, कसा बाबळीच्या खोडावर बसल्याने बसला. जणू काय मारला ना आता कर की. मावशी, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा? अख्ख्या सोहळ्यात नसेल एवढा देखना. बाग पडे बाग. कसा आहे गुलाबजाम, कसा आहे सातारचा कंदी पेढा. हा, पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणलं का नाही? नीट बस. मी तुला पिंट्या म्हणलं की तू म्हणायचं मला अवघ मम्मी. काय काय म्हणायचं? अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
का ग म्हणे?
अवघ मम्मी, अवघ.
ग म्हणी.
अवघ मम्मी.
अव ग मम्मी.
कुठं मम्मी? मुलगाचा जड लागतोय. कुठल्या कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. ते आत्या कशी असते, चष्मेवाली आत्या. आत्याला टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
या या या.
या कसं? टाटा कर.
काय?
टाटा कर, टाटा असा.
हा, जा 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 जा.
त्याचं वय किती असेल?
किती आहे?
त्याला आता शिक झालाय 1.25 महिना. ह्याचं बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
गाला की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ शाहरुख.
आला जन्माला बाळ शाहरुख, आला जन्माला बाळ शाहरुख, बाळा
मला वाटलं घाबरून बोल. बाळ रडता राहिला, कसं गयाला कळना. झोपी घाला या बाळाला यशोदा.
झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. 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 नाना परी समुद्रात ते मागील ते नायर. नाना परी समुद्रात ते मागील ते नायर. झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. झोपी घालाया बाळाला.
सुरतीचे मोती गुलदाव सोने. ऐका, bharud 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 bharud. आता लक्ष देऊन ऐका. bharud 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 bharud. bharud म्हणलं बाबा, bharud म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. bharud म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं ह्या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, हे नाथांचं bharud आहे. श्री संत एकनाथ. त्याचा बेस कमी करा, ट्रबल आणि हे द्या, गेन द्या, असा कडक आवाज करा. माझा आवाज बसलेला आहे. हॅलो हॅलो, हा. bharud म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात, पण हे नाथांचं bharud आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा bharud लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की बाबा ह्या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल, ह्याच्यासाठी bharud लिहिलं. तर मग bharud म्हणजे काय? bharud म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे bharud. मावशी, कळालं तर bharud, नाहीतर 84 लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं 2G गेलं, 3G गेलं, 4G गेलं, आता 5G. 5Gची रेंज देऊन जर जर ऐकलं तर bharud कळतं. खरं सांगा मावशी, आम्हाला हौस आली का हो एवढ्या लोकांमध्ये रात्रीच्या लुगडे घालून नाचायची? आम्ही जर इथं नखरा केला नसता, आम्ही जर इथं दिंडीवर येऊन जर भजन जर करत बसलो असतो, त्या पटांगणाशिवाय काळ कुत्रं देखील फिरकलं नसतं इकडं. आम्ही कुठं नखरा केला म्हणून एवढा इकरा गोळा झाला. त्या नखऱ्याला बघून वेड होऊ नका. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा,
काय भैया शिवरिया रंगा.
वरच रंग ढंग पाहून आपली फुकट वेळ बर्बाद न करण्यापेक्षा हे bharud आहे, हे bharud आहे. एकनाथ महाराज म्हणतात दादला नको. दादला म्हणजे काय?